नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भेंडवळ याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजेच भेंडवळ याचा अंदाज पावसाचा आणि कोणते पीक चांगले राहणार आहे, कोणते पीक सर्वसाधारण राहणार आहे याची माहिती या भेंडवळमध्ये दिलेली आहे. तर हीच सविस्तर माहिती याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून शेतीविषयक नवीन नवीन माहिती आपल्याला या चॅनलवर वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहणार आहोत. तर यावर्षी अकाळी पावसाचा धोका हा वर्तवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जून महिन्यामध्ये कमी पाऊस या ठिकाणी पडणार आहे याचा अंदाज या ठिकाणी भेंडवळमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. सोबतच जुलै महिन्यात चांगल्या प्रकारे पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूर प्रकारचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल असं भाकीत या ठिकाणी वर्तवण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेंडवळ यामध्ये कोणते पीक चांगले येणार आहे, कोणते पीक सर्वसाधारण येणार आहे याची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर रब्बी हंगाम या ठिकाणी चांगला राहणार आहे अशी माहिती या ठिकाणी भेंडवळमध्ये दिलेली आहे. तसेच खरीप हंगाम हा सर्वसाधारण राहणार आहे याची माहिती, याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. तर आता आपण कोणते पीक चांगले आणि कोणते पीक सर्वसाधारण राहणार आहे आणि कोणत्या पिकाची नासाडी होणार आहे याची माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कापूस या पिकाचा जर विचार केला तर हे कमी जास्त म्हणजे मोगममध्ये राहणारं पीक आहे. त्याचप्रमाणे ज्वारी याचेसुद्धा आपल्याला मोगममध्ये राहणार आहे. तूर पीक हे सुद्धा कमी जास्त या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मुगाचं पीकसुद्धा आपल्याला मोगम असलेलं या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सोबतच उडीदाचं पीकसुद्धा आपल्याला मोगम अशा प्रकारे पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी तीळ म्हणजेच तेलवर्गीय पिकं हे सर्वसाधारण किंवा चांगल्या प्रकारे राहणार आहे याचा अंदाज भेंडवळ 2024मध्ये वर्तवण्यात आलेला आहे. सोबतच जवस या पिकाची नासाडी होणार आहे याचा अंदाजसुद्धा भेंडवळमध्ये दिलेला आहे. त्याचप्रमाणे वटाणा या पिकाचा जर आपण अंदाज पाहिला तर आपल्याला सर्वसाधारण हे पीक असलेलं पाहायला मिळते. सोबतच रब्बी हंगामातील प्रमुख पीक म्हणजेच गहू याचेसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये उत्पादन येणार आहे असा अंदाज भेंडवळ 2024मध्ये वर्तवण्यात आलेला आहे. सोबतच रब्बी हंगामातील हरभरा हे भरपूर येणार आहे असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. सोबतच करडई हे पीक चांगल्या प्रकारे येणार आहे असा अंदाज असे भाकीत या ठिकाणी वर्तवण्यात आलेले आहे. सोबतच मसूर हे पीकसुद्धा मोगममध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळते, म्हणजेच हे पीक कमी जास्त आलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती आपल्याला नक्की शेती करत असताना उपयुक्त पडणार आहे. सोबतच आपण जो काही पावसाचा अंदाज सांगितलेला आहे त्या अंदाजानुसार आपण नक्की शेतीचे कामे करताना मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आपण जर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरही नवीन नवीन माहिती या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.